नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
सोनईत मातंग तरुणावर जीवघेणा हल्ला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट आक्रमक. शहर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब उडाणशिवेंच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन सादर. हल्लेखोर अटक न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. अहिल्यानगर, दिनांक 22 ऑक्टोबर 2025. सोनई येथे मातंग समाजातील संजय नितीन वैरागर या तरुणावर हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून झालेल्या जातीवाचक शिवीगाळ व जीवघेणा हल्ल्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट आणि मातंग समाज बांधवांनी तीव्र निषेध नोंदविला आहे. या घटनेनंतर शहर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब भीमाजी उडाणशिवे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रतिनिधीमंडळाने पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन सादर केले. या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष पंडित कांबळे, प्रदेश सचिव अशोक बागुल, महिला शहराध्यक्षा नलिनी गायकवाड, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अथर खान,
जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, युवक शहराध्यक्ष रोहन शेलार,
अल्पसंख्याक शहराध्यक्ष अल्तमश जरीवाला, प्रमोद आढव, फैयाज तांबोळी आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. हल्ल्यात संजय वैरागर यांच्या डोळ्यावर गंभीर दुखापत झाली असून पाय मोडला आहे. एवढेच नव्हे तर हल्लेखोरांनी त्यांच्या अंगावर टू व्हीलर आणि फोर व्हीलर वाहन चढवले, अशी संतापजनक माहिती समोर आली आहे. भाऊसाहेब उडाणशिवे यांनी सांगितले की पोलिसांनी गुन्हा दाखल केला असला तरी हल्लेखोर अद्याप मोकाट आहेत. हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. तात्काळ अटक झाली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मातंग समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल. जिल्हाध्यक्ष अथर खान यांनी सांगितले की सोनईतील ही घटना फक्त एका तरुणावरचा हल्ला नाही, तर ती मातंग समाज, बहुजन आणि दुर्बल घटकांवरचा थेट हल्ला आहे. समाजातील युवकांना दडपण्यासाठी काही हिंदुत्ववादी संघटना जाणबुजून दहशत निर्माण करत आहेत. पोलीस प्रशासनाने तात्काळ हल्लेखोरांना अटक करून त्यांच्या विरोधात अट्रॉसिटीसह कडक कलमे लावावीत, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि बहुजन समाज प्रशासनाविरोधात रस्त्यावर उतरून जोरदार आंदोलन उभारेल. अथर खान यांनी पुढे सांगितले की बहुजन समाज झुकणार नाही. आम्ही प्रत्येक पीडितामागे खंबीरपणे उभे आहोत. न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील.
आज नगर जिल्ह्यामधील सोनई या गावी संजय वैरागर या दलित तरुणांना जे अमानुषपणे, म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी अशी जी घटना त्या गावातल्या जातीय गावगुंडांनी, सराईत गुन्हेगारांनी त्याला बेदमपणे मारहाण केलेली आहे आणि त्याची चौकशी करण्यासाठी, त्याला भेटण्यासाठी, त्याच्या कुटुंबाला भेटण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार, सामाजिक न्याय विभागाचे पदाधिकारी आणि अनेक संघटनाचे पदाधिकारी, पक्षाचे पदाधिकारी, नगर जिल्ह्यातले, नगर शहरातले पदाधिकारी या ठिकाणी आम्ही सर्वांनी जाऊन संजय वैरागर या तरुणाची, त्याच्या कुटुंबाची हॉस्पिटलमध्ये जाऊन चौकशी केलेली आहे. त्या चौकशी दरम्यान त्यांनी जी आम्हाला माहिती सांगितलेली आहे, तर गेल्या 5-6 महिन्यापूर्वी त्या सोनई गावामध्ये त्याच्यावर त्याही वेळेस ज्या लोकांनी आता त्याला मारहाण केलेली आहे त्याच लोकांनी 6 महिन्यापूर्वी त्याला अशाच पद्धतीची बेदम मारहाण आणि कोयत्याने त्याच्यावर वार केलेले होते. परंतु स्थानिक पोलीस स्टेशन सोनई यांनी त्या संदर्भामध्ये त्या गुन्हेगारावरती उचित अशी कारवाई न केल्यामुळे परत त्याच तरुणांनी, त्याच गुन्हेगारांनी त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे या ठिकाणी कुठेतरी पोलीस प्रशासन या ठिकाणी कमी पडलेलं आहे किंवा या गुन्हेगारावरती पोलीस प्रशासनाचा, स्थानिक पोलीस स्टेशनचा काहीही वचक नाही असं यातून सिद्ध झालेलं आहे. त्याच वेळेस जर त्या तरुणांना, त्या गावगुंडाला जर अटक केली असती किंवा त्यांना कायद्याचा बडगा दाखवला असता तर आज ह्या संजय वैरागरवरती ही वेळ आलेली नसती. आमचं दुसरं म्हणणं याच्यामध्ये असं आहे की आज ज्या पद्धतीनं घटना घडलेली आहे, आम्ही आज सर्व पदाधिकाऱ्यांनी इथं SP कार्यालयाला भेट देऊन संबंधित आम्ही एक निवेदन तयार केलं आणि ते निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. कुठली कुठली कलमं लावलेली आहेत, काय काय त्यांनी त्याच्यामध्ये आतापर्यंत तपास केलेला आहे, तर पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला व्यवस्थितपणे त्या कलमांची माहिती सांगितली आणि तपास काय चालू आहे ते आहे सांगितले. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आणि बाकीच्या इतर राजकीय पक्ष आहेत, आम आदमीचे बी आमच्याकडे पदाधिकारी आहेत, अल्पसंख्याकचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, शहराचे अध्यक्ष आहेत गायकवाड मॅडम, आमचे सामाजिकचे अध्यक्ष विकास उडानशिवे या ठिकाणी उपस्थित आहेत, नगरे या ठिकाणी अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आम्ही पक्षाच्या वतीनं अशी मागणी केलेली आहे की हे जे गावगुंड आहेत या गावगुंडांना कडक असं शासन व्हावं आणि त्वरित त्यांची अटक करावी की जेणेकरून अशा घटना परत घडणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की या शासनाच्या काळामध्ये, या महायुतीच्या सरकारच्या शासनाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषतः दलित समाजातील मातंग समाज हा टार्गेट केला जातो. आपल्याला आठवत असेल की परभणीला जी घटना घडली सोमनाथ सूर्यवंशीची, कशा पद्धतीने ती घटना घडली, कशा पद्धतीने पोलीस प्रशासनाने त्याचा तपास केला आणि शेवटी सोमनाथ सूर्यवंशीला कोर्टाने न्याय दिला. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विधानसभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं, ज्यावेळेस सभागृह चालू होतं, विधानसभेचं अधिवेशन चालू होतं, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं होतं की सोमनाथचा मृत्यू हा अटॅकने झालेला आहे. मी त्या गावामध्ये 4 दिवस राहून सोमनाथच्या आईला भेटलो होतो, तर सोमनाथच्या आईने मला सांगितलं होतं की सोमनाथ एकही गोळी खात नव्हता आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अकार्यक्षम गृहमंत्री त्यांनी विधानसभेमध्ये जे सांगितलं की सोमनाथचा अटॅकने मृत्यू झालाय, शोषण विकाराचा त्रास होता सोमनाथला म्हणून मृत्यू झालाय, आणि शेवटी कोर्टाने त्याला न्याय दिला आणि स्थानिक पोलिसावरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये मातंग समाज विशेषतः टार्गेट केला जातोय. आणि गेल्या 15 दिवसापूर्वी अशीच घटना आर्या चव्हाण नावाची जी मुलगी आहे, पाचवीची शाळा शिकणारी, तिला तिथल्या गावगुंडांनी तिला अन्याय अत्याचाराच्या प्रकरणामध्ये तिचा त्यांनी बळी घेतलेला आहे. प्रचंड प्रमाणामध्ये दलित समाज या महाराष्ट्रामध्ये भयभीत झालेला आहे आणि हे जे सरकार आहे हे सरकार त्यांना संरक्षण पुरवण्यामध्ये स्पेशली अपयश ठरलेलं आहे. आणि या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याचा मी या ठिकाणी राजीनामा मागतो, कारण या महाराष्ट्रामध्ये रोज दलितावरती अन्याय, अत्याचार, खून, अपहरण, कट अनेक घटना महाराष्ट्रामध्ये घडायला लागलेल्या आहेत. आणि या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला कबुतरावरती बोलायला त्यांना सवड आहे, कबुतराच्या प्रश्नावरती आपलं मत व्यक्त करतात, परंतु जिवंत माणसावर ज्यावेळेस असे हल्ले होतात अमानुषपणे त्यावेळेस या महाराष्ट्राचे गृहमंत्री एक शब्द बोलत नाहीत. मी सर्वांच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं या निष्क्रिय गृहमंत्री साहेबांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करतो.